अब्दुललाट येथील गांधी ग्रुपच्या राजाचे साश्रू नयनाने विसर्जन. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील जावई नगर परिसरातील भक्तांच्या हाकेला धावणारा जागृत दगडूशेठ गणपती म्हणजेच गांधी ग्रुपचा राजा यांचं सोमवार दिनांक 16 रोजी भावपूर्ण निरोप घेताना आणि आपल्या लाडके बापाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देताना साश्रू अश्रुपूर्ण नयनाने विसर्जन करण्यात आलं. प्रथमतः कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र फडणीस साहेब यांच्या शुभ हस्ते गांधी ग्रुपच्या राजाची आरती आणि श्रीफळ वाढवून अब्दुल्लाटमधील सर्वात आकर्षक आणि संपूर्ण लोकांना आपलंसं करणारी मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळा टाळ मृदंग भजन करत गावातून मिरवणूक काढण्यात आली. गेली 34 वर्षे हे मंडळ कार्यरत असून सदैव एक वेगळी मिरवणूक आणि शांततेने गणेशोत्सव साजरा करणारा मंडळ म्हणून प्रसिद्ध आहे. वेगवेगळे अनेक मान्यवर दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेनं हजेरी लावतात. रोज वेगवेगळे कार्यक्रम आणि यावर्षी संत दर्शन हा डिजिटल देखावा लावण्यात आला. महाराष्ट्रातील थोर संत यांची माहिती आकर्षक विद्युत रोषणाई करून लावण्यात आली होती. दांडिया, महाप्रसाद, भावगीत, भक्तिगीतांचा कार्यक्रम, महिलांच्यासाठी स्पर्धा, झिमा फुगडी यासारखे उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक 16 रोजी गावातील माऊली भजनी मंडळ या उपस्थितीमध्ये पायी दिंडी काढून गांधी ग्रुपच्या राजाची मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगचं गजर, लेझिम, टिपरी, झिमा, फुगडी आणि पालखी मिरवणूक या मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. संपूर्ण गावातील लोकांनी या मिरवणुकीचं कौतुक करताना असे उपक्रम आणि डॉल्बी न लावता पारंपरिक पद्धतीने मिरवणूक निघावी असं बोलून दाखवत होते. कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र फडणीस साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त करताना गांधी ग्रुप तरुण मंडळ हे गावातील शांतताप्रिय मंडळ असून अतिशय चांगली मिरवणूक काढलेली आहे. नक्कीच मी या मंडळाला शुभेच्छा देतो. भविष्यातील असे चांगलं सामाजिक कार्य आपल्या मंडळाच्या हातून घडो अशी शुभेच्छा दिली. जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादासू सांगावे यांनी अब्दुलाटमधील मंडळांना आवाहन केलं की त्यांनी डॉल्बी मुक्त गणेशोत्सव मिरवणूक साजरी करावी असं आवर्जून सांगितलं. माजी उपसरपंच सामाजिक कार्यकर्ते कल्लाप्पा कुमटोळे यांनीही या पालखी सोहळ्याला शुभेच्छा देत डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा व्हावा असं आवाहन केलं. प्राध्यापक संजय परीट सर यांनी देखील पालखी सोहळ्यात भेट देऊन मंडळाला शुभेच्छा दिल्या. यावेळी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक एस के पाटील अण्णा, एस के पाटील, अण्णाप्पा सुतार, भाऊसाहेब पाटील, मंडळाचे संस्थापक राजेंद्र गाढवे, विशाल आर्गे, जमीर जमादार, पत्रकार अख्तर मकानदार, मोशीम मुल्ला, निहाल निहाल मुल्ला, अमिल मोगर, आमिर मोगल, शिवाजी सुतार, शिवाजी शिंदे, सुनील शिंदे, संभाजी शिंदे, अरुण शिंदे, विश्वास सुतार, विजय कांबळे, साहेबलाल खानापुरे, सागर माळी, राहुल माळी, संजय रायनाडे, चंद्रकांत माळी, सुदर्शन कोळी, नितीन मिंचे, किरण गाढवे, अमोल कोळी, अनिल कोळी, निलेश कुलकर्णी, मुन्ना मोगल, आमिर मोगल यांच्यासह मंडळातील नवयुवक, सर्व महिला भगिनींना मोठ्या उत्साहानं या सोहळ्यात सहभागी होतात, मिरवणुकीत सहभागी होतात आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी विनंती आपल्या लाडक्या बापाला करताना साश्रू नयनानं बापाला निरोप देतात.
कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहकारी, अब्दुललाट नगरीचे पोलीस पाटील मानसिंग भोसले, माऊली भजनी मंडळाचे अर्जुन कोळी यांच्यासह त्यांचे सर्व सहकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे.